शिवनाकवाडी येथे विषबाधा प्रकरणानंतर शाळा पुन्हा सुरू होणार. शिवनाकवाडी येथे माता कल्याणी देवी यात्रेदरम्यान अन्नातून विषबाधा झाल्याने मोठे आरोग्य संकट निर्माण झालं होतं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेच्या कारणास्तव येथील जिल्हा परिषद विद्यामंदिर शाळा आणि न्यू हायस्कूल शिवनाकवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना तात्पुरती सुट्टी देण्यात आली होती.
सध्या परिस्थिती नियंत्रणात आली असून गटविकास अधिकारी नारायण घोलप यांच्या सूचनेनुसार शनिवारी आठ फेब्रुवारीपासून शाळा पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. शाळा सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मुख्याध्यापक तुकाराम राजुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी एकत्रित येऊन संपूर्ण शाळा स्वच्छ केली. हातात झाडू व पाण्याची पाईप घेऊन शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यांचे निर्जंतुकीकरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी विशेष खबरदारी घेतली जात आहे. जिल्हा परिषद विद्यामंदिर शाळेमध्ये सुमारे चारशे पंचेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेतात, तर न्यू हायस्कूलमध्येही एकशे ब्याण्णव विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांना सुरक्षित व स्वच्छ वातावरण मिळावं यासाठी संपूर्ण शाळा स्वच्छ करण्यात आली आहे. आरोग्य विभाग सतर्क असून शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर विशेष लक्ष दिलं जाणार आहे. प्रशासनाने घेतलेल्या या उपाययोजनांमुळे पालकांमध्येही समाधानाचे वातावरण आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिवनाकवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.